आढावा परभणी पहलगाम येथील हल्ल्याचा निषेध आमदार डॉक्टर राहुल पाटील यांनी तीव्र निषेध करत दिले निवेदन जम्मू काश्मीर मधील पहलगाम हिंदू पर्यटकावर झालेल्या हल्ल्याचा आमदार डॉक्टर राहुल पाटील यांनी तीव्र शब्दात निषेध केला असून याबाबत त्यांनी जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन दिले आहे जम्मू काश्मीर मध्ये या भागात पर्यटकावर हल्ला करून दहशतवाद्यांनी अठ्ठावीस पर्यटकांना ठार मारले या घटनेमुळे देशभरात शांत व्यक्त होत आहे अतिरेक्यांचा हल्ला निधणी आणि भ्याड असून केंद्र सरकारने तातडीने कठोर पाऊल उचलून अतिरेक्यांचा शोध घेऊन त्यांना कठोर शिक्षा द्यावी दहशतवादाला समोनस करावी अशी मागणी आमदार डॉक्टर राहुल पाटील यांनी केली आहे आमदार पाटील यांच्या नेतृत्वात शिवसेनेच्या शिष्टमंडळाने जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे यांची भेट घेऊन त्यांना निवेदन दिले यावेळी शिवसेना सहसंपर्क प्रमुख विवेक नावंदर परभणी कृषी उत्पन्न बाजार समिती संचालक अरविंद काका देशमुख महिला आघाडीच्या विधानसभा संघटक अंबिका डहाय उप जिल्हा प्रमुख संजय गाडगे शिवसेनाचे लोकप्रमुख नंदू पाटील माजी शहर प्रमुख अनिल डहाय यवासेना प्रमुख अर्जुन सामाले शहरप्रमुख ज्ञानेश्वर पवार माजी नगरसेवक प्रशांत ठाकूर विशू डहाय भैया भारती निखिल जैन गणेश मुळे गौतम भराडे सचिन गारुडी गोविंद निंगकर पंडू जाधव गजेंद्र चट्टे कुस्तुम नाईकुडे लक्ष्मण गोबाडे फैजुला पठाण श्यामा चांडक दीपा बोरुळ आदी उपस्थित होते महाराष्ट्र तुडेमाठासाठी प्रतिथी राहुल धबाले परभणी येथे अत्यंत निंदनीय असा मानवतेला काळीमा फासणारा आतंकवादी हल्ला झाला त्याच्यामध्ये बरेचसे कुटुंबीय जे, जे पर्यटनासाठी गेले होते महाराष्ट्र असेल ओरिसा असेल कर्नाटक असेल सर्व भारत देशामधून जे काही त्या ठिकाणी पर्यटनासाठी काश्मीरला गेलेले लोक होते त्यांना कुठलीही या गोष्टीची म्हणजे असा काळाने त्यांच्यावर घाला घातला आणि आतंकवाद्यांनी असा हमला केला की सव्वीस जणांना त्याच्यामध्ये आपला हो जीव गमावा लागतो सुरक्षा कर्मचारी त्या ठिकाणी कोणीही नव्हते प्रत्यक्षदर्शी लोकांचे इंटरव्ह्यू आम्ही कालपासून टी व्हीवर बघत आहोत दोन दोन हजार तीन तीन हजार पर्यटक त्या ठिकाणी येत आहेत हा भाग हा नेहमीच चंदन नगर आणि हा भाग हा संवेदनशील भाग म्हणून बघितला जातो आणि त्या भागामध्ये सुद्धा जर एवढे माणसं त्या ठिकाणी असताना सुरक्षेचा कर्मचारी नव्हता आणि असा दुर्दैवी काळाचा खाला ह्या सर्व कुटुंबियावर गेला ही अत्यंत निंदनीय घटना आहे ह्याचा आम्ही तीव्र शब्दात निषेध व्यक्त करतो ह्याच्या बुडशी जाऊन पूर्ण ह्याची माहिती घेणे कोणाचे त्याच्यामध्ये हात आहे जरी ज्या काल टेररिस्ट रेजिस्टन्स फ्रंट टी आर एफनी त्याचा एक आपल्या मान्यता दिली त्या स म्हणजे आतंकवादी संघटनेनी त्याची जबाबदारी घेतलेली आहे तरीसुद्धा आणखी खोलवर जाऊन ह्याची माहिती घेणे आणि जे आतंकवादी आहेत जेणेकरून भविष्यामध्ये अशा प्रकारच्या गोष्टी पुन्हा घडू नयेत कारण देश एवढा मोठा आहे मॉर्निंग वॉकला उठायला गेलं की लोक गोळ्या झाडायलेत माणसाचा मृत्यू होतो आहे नंतर इकडे आम लावून पर्यटनाला गेलेल्या लोकांवर मृत्यू होतो आहे जीवनपणाचं सुरक्षित राहिलं नाही अशा प्रकारची ही एक प्रक्रिया आहे आणि ह्याच्यासाठी अत्यंत कठोर पावलं उचलण्याची गरज आहे आतंकवादाच्या विरोधातली ही लढाई भारताला आणखी तीव्र करावी लागेल आणि ह्याला आणखी पुढे न्यावं लागेल हीच आमची ह्या माझा आपल्या माध्यमातून या, मा या सरकारला विनंती आहे आणि ह्या ह्याच्यातले जे कोणी आतंकवादी असतील त्यांना कठोरात कठोर शिक्षा आणि कारवाई पूर्ण झाली पाहिजे अशी अपेक्षा आम्ही या ठिकाणी व्यक्त करतो आजच महाराष्ट्र टुडे ट्वेंटी फोर न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा